gokul dudh sangh चेअरमन अरुण डोंगळे यांची भूमिका योग्यच आहे. आता मंत्री hasan mushrif यांनी महायुतीचा धर्म पाळावा, असे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष nathaji patil यांनी म्हटले आहे. gokul dudh संघाच्या अध्यक्ष बदलाच्या अनुषंगाने हालचाली सुरू आहेत. गोकुळचे अध्यक्ष डोंगळे यांनी राजीनामा न देण्याची भूमिका घेतलेली आहे. या पार्श्वभूमीवर भाजप जिल्हाध्यक्ष पाटील यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे, कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीचे नेते म्हणून वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif नेतृत्व करतात. सहकारी संस्थांच्या कामकाजात सुद्धा मुश्रीफ यांची भूमिका ही महायुतीला पूरकच असली पाहिजे. त्यामुळे hasan mushrif यांनी महायुतीशी प्रतारणा न करता कुमार डोंगळे यांच्या भूमिकेला पाठिंबा द्यावा. gokul dudh संघात महायुतीचा चेअरमन राहील आणि त्याचे नेतृत्व hasan मुश्रीफच करतील यासाठी प्रयत्न करावेत. सहकारी संस्थांच्या बाबतीत सुद्धा मुश्रीफ यांनी सोयीची भूमिका न घेता महायुतीशी सुसंगत भूमिका घेऊनच जिल्ह्याचे राजकारण करावे. महायुतीचे खायचे आणि महाविकास आघाडीचे गायचे अशी भूमिका मुश्रीफ यांनी सोडून द्यावी, असे आवाहन भाजपा जिल्हाध्यक्ष पाटील यांनी केले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या सहकारी संस्थांच्या मध्ये महायुती कशी सत्तेतील हेच पाहणे गरजेचे आहे. मुश्रीफ यांचा राजकीय इतिहास पाहता ते प्रत्येक वेळी आपली सोयीची भूमिका घेतात, पण महायुती सत्तेत असताना सध्याच्या घडीला त्यांनी महायुतीशीच प्रामाणिक राहून काम करायला हवे. सहकारी संस्थांच्या राजकारणामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या सोबत पूरक भूमिका घेऊन मुश्रीफ हे महायुतीच्या विचाराशी प्रतारणाच करत आहेत. याचे उत्तम उदाहरण म्हणजे केडीसीसी बँकेच्या निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून प्रत्येक सहकारी संस्थांच्या मतदारसंघवाईज सभासदांच्या याद्या त्यांचे शिलदार व काँग्रेसचे गटनेते आमदार satej patil यांचे शिलदार एकत्रितपणे भाजपा व शिवसेना शिंदे गट यांना वगळून वाटप करत आहेत आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना बळ देण्याची भूमिका घेत आहेत. जिल्ह्यातील अन्य सहकारी संस्थांच्या निवडीत मुश्रीफ महाविकास आघाडीच्या नेत्यांना पदे देत आहेत. मुश्रीफांची चुकीची भूमिका असून आपण ज्या महायुतीच्या जीवावर मंत्री झालो त्या महायुतीच्या ताब्यात जिल्ह्याचे राजकारण राहिले पाहिजे अशी भूमिका घ्यायला हवी. नाहीतर अशा सहकारी संस्थांच्या कारभारात महाविकास आघाडीच्या नेत्यांना बळ देऊन त्यांच्याशी पूरक भूमिका घेणाऱ्या मुश्रीफ यांच्याबद्दल आम्हाला मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्याकडे दाद मागावी लागेल.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.